अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या अध्यक्षांसह साधू महंतांनी गंगापूजन करून साधला ग्रामस्थांशी संवाद. अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या अध्यक्ष श्री महंत रवींद्र गिरीजी महाराज यांचे कुंभमेळा नियोजनासाठी येथे आगमन झाले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास त्यांचेसह जुना आखाड्यांचे आंतरराष्ट्रीय संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज, श्री पंचदशमान आनंद आखाड्याचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती यांचे हस्ते कुशावर्त तीर्थावर श्री गंगा पूजन करून गोदामाईची महाआरती करण्यात आली. पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे यांचेसह ब्रह्मवृंदांनी केले. यानंतर श्री गंगा गोदावरी मंदिरासमोर सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख साधू महंतांसह महंत धनंजय गिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी महाराज, ठाणापती महंत महेंद्रगिरी महाराज, महंत गोपालदास, महंत गणेशानंद सरस्वती, महंत दिव्यानंद गिरी, महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती, महंत श्रीनाथनंद सरस्वती, महंत शिवानंदपुरी, स्वामी विश्वस्वरूपानंद माताजी, शारद शारदानंद गिरी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गिरीश जोशी यांनी केले. सिंहस्थ नागरी समितीचे अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गावातील नागरिक, व्यावसायिकांच्या मनस्थितीची जाणीव करून दिली. माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या कामांची माहिती करून दिली. नगरीच्या वतीने तीनही साधू महंतांचा एकत्रित हार घालून सत्कार करण्यात आला. तर साधुग्राम साधू समाजाच्या प्रत्येक आखाड्यांचे तीर्थपुरोहित, गावातील ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर व्यासपीठावरील साधू संतांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री महंत हरिगिरीजी महाराज यांनी आपल्या मनोगतात प्रयाग कुंभमेळ्याच्या आठवणी विकास याबाबत विकास कामे करताना कोणाचेही नुकसान होणार नाही, अगदीच गरज पडली तर जागेच्या मोबदल्यात भरपाई मिळेल, तसेच वेळ पडली तर प्रशासनाविरोधात उपोषण करण्याची गरज पडली तर तीही तयारी ठेवावी. सर्व साधू महंत ग्रामस्थांसोबत कायम आहेत असे सांगून ग्रामस्थांना आश्वासित केले.
भगवान त्र्यंबकेश्वर महादेव, नीलंबिका देवी और गोदावरी के के अध्यक्षता में ही सारी बैठकें होगी। फिर मेरा विचार है, किसी भी तंत्र को, किसी भी संगठन को, किसी की व्यवस्थाओं के लिए चलाने के लिए, वार्तालाप करने के लिए, संवाद करने के लिए मैं चाहता हूं तीर्थ पुरोहित से मैं आग्रह करता हूं कि आज का जो था, क्योंकि हम जब भी बोल पाएंगे ये तो है ही है और सबकी कृपा से हम लोग पूजन पाठ करके उनके वरदान लेकर बैठे हैं।
तसेच आखाडा परिषद अध्यक्ष श्री महंत रवींद्रपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली कुंभमेळा यशस्वी संपन्न करू असे सांगितले. यावर सर्वांनी हात वर उंचावत हर हर महादेवचा जयघोष करीत पाठिंबा दिला. अध्यक्षीय मनोगतात श्री महंत रवींद्रपुरी महाराज यांनी सांगितले की दोन हजार चौदा पासून सनातन धर्माचे चैतन्य पसरले आहे. त्यामुळेच अयोध्या येथे जाऊन करोडो भाविकांनी श्रीरामाचं दर्शन घेतले. प्रयाग कुंभमेळ्यात साठ पासष्ट करोड भाविकांनी स्नान केले. त्र्यंबकच्या कुंभमेळ्यासाठी पाच सहा लाख नव्हे तर पाच सहा करोड भाविक येतील. त्र्यंबकेश्वरमध्ये ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात ब्रह्मा, विष्णू, महेश वास करतात. असे मंदिर विश्वात कोठेही नाही. त्यामुळेच कुंभमेळ्यासाठी त्र्यंबकेश्वर नाव सर्वप्रथम आले पाहिजे. अतिक्रमणाविरोधात सर्व साधू समाज नागरिकांसोबत असल्याचे
जितने भी संत है, जितने महात्मा है, सभी आपके साथ है। हम कभी नहीं कहेंगे दुकान हटाओ, मकान हटाओ, हमारा बंगला नहीं जा रहा है, बल्कि एक बात अवश्य कहेंगे, हम चाहते हैं मेले के समय में ये जो त्र्यंबक क्षेत्र है ये मदिरा और मांस से मुक्त हो, ये हमें अवश्य करना पड़ेगा। इसमें हमें आप सबका साथ चाहिए।
सांगून त्यांनी ग्रामस्थांना आश्वासित केले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.